हॅलो मित्रांनो, आज मी च जी चूक केली आहे ती तुम्ही करू नका, कारण तुमचा वेळ वाया जाणार. मला काल त्र्यंबकेश्वरची ट्रिप भेटली होती. नाशिक रेल्वे स्टेशन पासून तर त्र्यंबकेश्वरला न्यायचं होतं त्यांना, रिटर्नसाठी होती. तर मी त्यांनी मला सांगितलं का तू सहा वाजता उद्या सकाळी येऊन जा आमच्या लोकेशनला, आपण निघू लगेच. मी त्याच हिशोबाने पाच वाजता उठलो. पाच वाजता उठलो तर अर्धा तास सकाळी मी वाट बघितली आमच्या इथूनच ट्रिपची. आणि नाशिक रोडपासून आमचं माझं घर आहे तरी वीस किलोमीटर दूर. तिथून मी पाच वाजेपासून ट्रिप बघायला लागलो तर मला काही साडेपाचपर्यंत ट्रिपच भेटली नाही. त्यानंतर मी म्हटलं जाऊ दे आता, कस्टमर सहा वाजता बोलले तर हजर राहा, तर मग आता ट्रिपची वाट न बघता मला नाशिक रोडला निघावंच लागेल. मग मी नाशिक रोडला येऊन गेलो तर सहा वाजले मला नाशिक रोडला यायला. आणि त्यांना फोन लावला तर ते झोपेतच होते. आता म्हटलं काय बोलावं यांना बरं, झोपेत होते आणि त्याच्यामध्ये मला म्हणत थोडा थांब थोडा थांब, थांबून अर्धा तास झाले, आता साडेसहा वाजले, अजून अर्धा तास तर कसा पण लागेल त्यांना. आता हाच एक तासभर मी तिकडं जर वाट बघितली असती ट्रिपची तर मला एखादी ट्रिप तर नाशिक रोडची भेटूनच गेली असती साडेतीनशे चारशे रुपयाची. म्हणजे ते पण माझं रनिंग वाया नसतं गेलं ना. पण मी त्यांच्या कमेंटवर आलो इथे, ते बोलले सहाला हजर राहतं सहाला, पण त्यांचाच टायमिंग नाही इथं. माझं एक तास असंच वाया गेलेलं आहे आणि त्याच्यात मी ट्रिप पण नाही घेऊन आलो तिकडून. म्हणून तुम्ही पण कधी कोण कोणी ट्रिप दिली तर त्याला पहिले निघताना फोन करत जा का सर मी घरून निघतो आहे, तुमचं आवरलेलं आहे का, असं कन्फर्म करून घेत जा. नसेल त्यांचं आवरलं थोडं लेट निघत जा तुम्ही, पण त्यांच्या भरोश्यावरती कधी निघत जाऊ नका असं. मी तर वैताग आला मला इथं. ठीक आहे, चला मित्रांनो.